नमस्कार मित्रांनो, कौल जनतेचा या खास एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज हिंगोली लोकसभेमध्ये वसमत विधानसभेमध्ये अं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा आहे आणि लोकसभा निवडणुकीवर आता जनतेचा कौल काय आहे हिंगोली लोकसभेच्या, ते आपण जे- थेट जनतेकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये हिंगोली लोकसभेमध्ये महायुतीचे उमेदवार अं, कोहळीकर आणि महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर, याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर बी डी चव्हाण आहेत. तिरंगी लढत अ, हिंगोली लोकसभेमध्ये होणार आहे आणि कौल जनतेचा कोणाला आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, काय सांगाल, कुठून आलात?
रेवलगाव वसमत तालुका.
रेवलगाव. तर आज सभा आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची, तर आपला कौल कुणाला असेल?
हो. बाबुराव कदमला.
हा, बरं.
बाबुराव कदम. शिवसेना.
मोदी सरकारने अ, एक नारा दिलेला आहे की अबकी बार चारसो पार, होतील का चारशे पार?
हो, होणारच होणारच.
अ, तर आता सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा सर्वत्र राज्यामध्ये गाजतो आहे. मराठा आरक्षणाचा या इलेक्शनवर, या राजकारणावर, या हिंगोली लोकसभेवर काही परिणाम पडेल का?
नाही, देतील, इलेक्शन झाले देणार आहे.
हा, अ, तर बघू शकतो की आपण कौल जनतेचा या खास एपिसोडच्या माध्यमातून जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, काय सांगाल, कुठून आलात?
आम्ही रेवलगावून चालू.
रेवलगावून. अ, आपला सपोर्ट कुणाला असेल? तुम्ही अ, तुमचा कौल कुणाला असेल?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेचं मागील अडीच वर्षामध्ये कसं काम होतं मुख्यमंत्री म्हणून?
चांगलं चांगलं.
चांगलं होतं. काय सांगाल?
काय आतापर्यंत कामं एकनाथ शिंदे नंबर एक.
आज आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आज इथं कार्यक्रम आहे, काय सांगाल?
हो.
बाबूराव कदम कोहळीकरांना सपोर्ट आहे का?
हो.
अं, महाविकास आघाडीला आहे, महायुतीला आहे, कोण्या पक्षाला आहे?
शिंदेला.
शिंदेला का?
हा.
बरं बरं. अं, तर नक्कीच आपण एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि अठ्ठेचाळीस जागापैकी किती सीट जितील हे आपण जनतेकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, एकूण लोकसभेच्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत, तर त्यापैकी अ, एकनाथ शिंदे अ, याचबरोबर महाविकास अ, आघाडी किती अ, जित अ, हे होईल जितल आणि याचबरोबर महायुती किती जितल, म्हणजे एकूण किती आकडा अ, तुम्हाला दिसतोय?
शिंदे गट जास्त, सगळ्यात जास्त शिंदे गट.
शिंदेकडे जास्त का? बीजेपीच्या किती जागा येतील?
शिंदे गटाचे जास्त येते.
हा.
बीजेपी शिंदे एकच आहे.
हा, दोन्ही बी एकच आहे.
बरोबर. बरं, सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण चाललेलं आहे, याच्याकडे कसं बघता? जसं य- य- शिवसेना फुटली, अ, राष्ट्रवादी फुटली, काय बघता, कसं बघता?
शिंदे गट निवडून आल्याच्या नंतर आम्हाला मराठा समाजाला आरक्षण मिळणारच आहे, ही गॅरंटी दिली.
हम्म. आपल्या वसमतचे आमदार राजूभाई नवघरे अ, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे सामील झालेले आहेत, याच्याबद्दल काय सांगा?
ते आमच्यातच काम करायचं.
ते आमच्यातच सोबतच शिंदे गटामध्ये.
तुमच्यासोबतच आलेले आहेत.
हा, शिंदे गटामध्ये.
तुम्ही अ, समाधानी आहात का या कार्याबद्दल?
हो, ठीक आहे, समाधान आहे.
तर नक्कीच कौल जनतेचा या कार्यक्रमाअंतर्गत आपण हिंगोली लोकसभेच्या जनतेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. वसमत तालुक्यामध्ये भव्य सभा होत आहे. आपल्यासोबत काही भाजपाचे पदाधिकारी उपस्थित आहेत आणि नागरिक सुद्धा उपस्थित आहेत आणि आपण जनतेचा कौल घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या हिंगोली लोकसभेमध्ये तिरंगी लढत होणार आहे. महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांनी अर्ज भर उमेदवारी अर्ज भरलेला आहे. महाविकास आघाडी करून नागेश पाटील आष्टीकर व वंचित बहुजन आघाडी करून डॉक्टर बी डी चव्हाण आहेत. तर दादा काय सांगाल, कोण निवडून येईल आपल्या हिंगोली लोकसभेमध्ये आणि आपला कौल कुणाला आहे?
आज महायुतीनं बाबुराव कदम कोहळीकर एक सर्वसामान्य घरातला एक उमेदवार या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला न्याय देऊन उमेदवारी दिलेली आहे.
हम्म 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 हा हा
आणि आता पाहता आज देश आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथभाई शिंदे साहेब आज या ठिकाणी त्यांच्या प्रचारार्थ येणार आहेत.
हम्म हम्म
आणि आम्हाला असा विश्वास आहे की या ठिकाणी अजितदादा पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि शिंदे साहेबांची शिवसेना आणि भाजपा या तिन्हीचा मिळून महायुतीचा एक उमेदवार या ठिकाणी आहे आणि उमेदवार अतिशय चांगला सर्वसामान्य आहे.
हम्म
आम्ही सर्वजण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करून आणि आम्ही केलेल्या मागील दहा वर्षातल्या कामाची ख्याती जनतेपर्यंत पोहोचून निश्चितच बाबुरावजी कदम कोहळीकरांना एक प्रचंड असा जनतेच्या आशीर्वादानं विजय देऊ एवढंच सांगू इच्छितो.
हम्म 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 हम्म
जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीने ऐन वेळेवर हेमंत पाटलाला अगोदर हेमंत पाटला पाटलांना उमेदवारी दिली होती, परंतु उमेदवारी उमेदवार बदलण्यात आला, का बदलण्यात आला?
आता ते पक्षश्रेष्ठीचा वरतून काय निर्णय झाला हे आता आम्ही सर्वसामान्य आणि साधारण कार्यकर्ते सांगू शकत नाहीत, पण पक्ष जो काही निर्णय घेते तो निर्णय योग्यच असेल असं मी या मताचा आहे.
हम्म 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 तर काका काय सांगाल, कोण निवडून येईल हिंगोलीमध्ये, कोणाची हवा आहे?
का आता आपण आलो त्या प्रचाराला त्याची त्यालाच निवडून द्यायचं आता आलो त्याला.
शेत शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेले आहेत का?
हा, फुटलेले आहेत ना.
हा सुटलेले आहेत का?
हो, का मोदीसाठी आम्ही आता साहेबालाच निवडून देणार आहेत, उभे आहेत त्यांना.
हा मोदींसाठी.
हा,
मराठा आरक्षणाचा काही परिणाम?
काय परिणाम नाही, म्हणजे आता निवडून आले आम्हाला आरक्षण मिळणारच नाही.
या याच्या अगोदर सहा महिने झालं मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाची मराठा आरक्षणासाठी लढत लढलेले आहेत, परंतु सरकारने पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण सर मराठ्यांना दिलेलं आहे.
हा, दिले नाही, फसलेलं नाही, दिलेलंच आहे.
फसवलेलं आहे का सरकारने? हा आरक्षण दिलेलं आहे का?
हा.
बरं, नक्कीच. काका काय सांगाल?
काय नाही, आरक्षणच्या बाबतीत मी सांगू इच्छितो, इलेक्शन झाल्यावर आरक्षण मिळणार आहे, भेटेल अशी आशा आहे.
हम्म भेटेल का? आपकी बार चारसो पार जाणारा बीजेपीने दिलेला आहे, चारशे पार सीटा होत येतील का भाजपाच्या?
हो हो.
हम्म
आरक्षण हे आपल्या महाराष्ट्राचा मुद्दा आहे आणि आपला मराठा समाज अतिशय मागासलेला समाज म्हणलं तरी काही हरकत नाही.
हा हम्म
गावगाव कसं आहे, जमीनदार लोक आता जास्त राहिले नाही, प्रत्येक जण अल्पभूधारक, कोणी भूमिहीन झालेला आहे आणि मराठा समाजाला आरक्षण हे मिळायलाच पाहिजे, कारण मुलाबाळाच्या भविष्याचा प्रश्न आहे.
हम्म. हा. हम्म.
पण आजचं जे मतदान आहे हे खासदाराचं मतदान आहे, याच्यावरून आपण आपल्या देशाचा एक खंबीर नेतृत्व आपल्याला त्या ठिकाणी पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसवायचं आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्या भावनेतून जर बघितलं तर आपल्या देशामध्ये एकच खंबीर नेतृत्व आहे, आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी राष्ट्रहिताच्या मुद्द्यावरून ही लढत आहे.
हम्म.
आरक्षण हे मराठा समाजाला मिळेल असा विश्वास आम्हाला आहे. एवढंच सांगतो.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
शेतकऱ्यांच्या समस्या सुटलेल्या आहेत का?
थोड्याफार सुटल्या, थोड्याफार राहिल्यात, पण बीजेपीचं सरकार पाहिजे, देशात मोदी पाहिजेत.
हा. मग बीजेपीचं सरकार दहा वर्षामध्ये बीजेपीचं सरकार होतं, काय फरक, काय बदल झाला, काय विकास झाला का?
हो, आम्हाला बरं वाटलं. काय वीस वीस एकोणीस थोडंफार कमी रमी होत आहे, शेवटी सरकार आहे, पण छान बरेच काम झाले
हा. बीजेपी सरकारमध्ये शेत शेतकऱ्यांच्या मालाला भाव आहे का?
हा, आहे. काहीला नाही, काहीला आहे.
आहे का?
आता हळदीला मस्त भाव झालाय, फक्त सोयाबीनला आणि कापसाला थोडा कमी आहे, पण रस्ते वाले छान वाले बाकी सगळं.
हा. हा. हा.
हो.
आपल्या हिंगोली लोकसभेमध्ये कोण बाजी मारणार?
धनुष्यबाण बाबूराव कदम.
धनुष्यबाण. अं, नागेश पाटील आष्टीकर,
ते का माहित नाही, पण आम्हाला तर बाबूराव कदम बरा वाटतो.
बाबुराव कदम कोहळीकर किती मताने निवडून येतील?
ते काय सांगू शकत नाही, पण निवडून तेच येणार हे नक्की.
हा.
हो.
नंबर एकला बाबुराव पाटीलच राहणार.
हा.
जे रामाचे आहेत आम्ही त्यांचे आहेत.
हा.
मोदीसाठी एकदा बाबुराव पाटील कोहळीकर यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं.
बर, तर नक्कीच अं, हे होत्या हे होते परभणी अं, हिंगोली लोकसभेतील अं, जनता आणि यांच्या माध्यमातून आज असं सांगण्यात येतं की हिंगोली लोकसभेवर फक्त भगवा फडकला पाहिजे आणि बाबुराव कदम कोहळीकर कोहळीकरांना आम्ही बहुतांश मतांनी निवडून देणार.